काली कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटनाथ तिच्या काठीशी. असं काय होईना बाबा.
नमस्कार मंडळी, कसे आहात?
Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि vlog शेवटपर्यंत पहा.
तर व्हिडिओची सुरुवात करूया.
खाली का वर? खाली.
हा मग.
श्रद्धा, श्रीशांत, दिया.
वरद वरद राहिला.
नाही, वर नाही. चला, तर या गेमचं नाव आहे बलून अँड कप.
आहे बलून.
त्याच्यामध्ये काय करायचं, बलून घ्यायचा असा.
दाखव दाखव.
मी करू का? मी करू मी करून दाखवू का?
अगं अगोदर फुगा कुठं फुगा ती.
अयो, मी करू. मला इथं जर आलाय. त्या गेम मध्ये असं करायचं, बलून घ्यायचा, बलून कप मध्ये टाकायचा, फुगवायचा आणि एकावर एकावर एक सगळे असे टावर लावायचा आणि ज्याचं पहिला होईल त्याची जिंकलं. आता आम्ही दोघींनी टीम पाडलेली आहे. माझ्या टीम मध्ये श्रद्धा दी नाही हा श्रद्धा आणि हे कोण बरं दिया, आणि तिच्या टीम मध्ये वर श्रीशांक आणि वरद.
दिया.
तर मी पाठवते श्रीशांतला.
आणि मी पाठवते श्रद्धाला.
तर आता कॉम्पिटिशनची सुरुवात करूया. थांब, वन टू थ्री स्टार्ट.
इकडे बघा, <laughs> श्रीशांकनी केला.
हा
अगं श्रद्धा,
भरलं बास. श्रीशांक दुसरा ग्लास घ्या आता, त्याच्यातच सगळे भर.
फुगायचा श्रद्धा.
हा. अरे श्रीशांक, श्रद्धा फुगव.
फुगाव श्रद्धा. श्रद्धा
सगळे ग्लास भरायचे. अरे एकच भरा.
एकातच ठेवायचं,
बघा तुमचे तुम्ही
एकाच ग्लास मध्ये ठेव.
मोठे. अरे
अरे अरे, चिटिंग केली.
नाही नाही, ए चिटिंग नाही, चिटिंग नाही श्रद्धा, चिटिंग नाही.
I cheating करते श्रद्धा.
माझे दोन झाले तर आता
काढ त्याला.
अरे आता हे
एकच राहिलंय दादा.
हा मग ते सगळ्याच भरायचे एकात.
ह्याच्यात टाक ना, ह्याच्यात
ए, अरे
फुगा ना श्रद्धा, तुला फुगा येत नाही? फुगा.
हे तकती चिडका बोटाने पकडते.
चिटिंग करतोय.
एक एक काढ, एक एक काढ, एक एक बराबर भर भर.
अरे आता बस, बस, फुगा भर, भर ना. अरे भर, भर, सोड.
हा भर, एकाच भर. साई तुम्ही जावा तिकडं, ते चेअर करा त्यांना सांगा, जावा जावा इकडून.
आता फुगवायचा आहे त्या कप मध्ये घालायचा. अरे बघ.
<laughs> हा सांग टाक सगळ्यात.
अरे तू जिंकला का श्रद्धा?
घेतले राव श्रद्धाला.
अरे फुगा
आ, पकड पकड, हे सरळ ठेव.
फुगाव की ग.
श्रद्धा जोड फुगा.
तर हे ठेवतो.
ए जवळ नाही घ्यायचं, तिथंच ठेवायचं.
तू काय करते?
तवरे फुगा.
ओय ओय दादा,
हा भरून ठेव. आ टाकला, बसव त्याला नीट.
दादा हे तू काय टाकते?
श्रद्धाचं गेलं मी नाही.
फुगाव. हा बरं.
तसंच, तसंच. सगळं कर, सगळं कर, तसंच.
आ आता सगळ्यांना भरवायच्यात.
सगळं कर. हार हारलो आपण, हारलो. चल. घे नंतर धर.
भर जोरात फुगाव.
घे घे.
हा बरं. हा नाही नाही नाही, ते दोन राहिले. नाही नाही नाही, ते दोन राहिले,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हे दोन राहिले. श्रद्धा बरोबर आहे, कर जोरात फुगव.
फुगाव फुगाव.
चिडके साई तिथं टाकून देते.
मी नाही टाकलं बघ तो व्हिडिओ मध्ये बिंदास.
हा नाईस नाईस. ए श्रद्धा जिंका लागली पटापट, तीनच राहिले श्रद्धाचे. आई श्रद्धा जिंका लागली, बर पटकन ना, बर पटकन ना. अय, चिडी चिडी नाही, चिडी नाही, चिडी नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही, बर पटकन ना,
श्रद्धा श्रद्धा जिंकशील आपण, आपण जिंकणार, आपण जिंकणार श्रद्धा, श्रद्धा आपण जिंकणार.
चिटिंग नाही बर का. ए जिंकली श्रीशांक, जिंकली ना?
जिंकला. ए श्रीशांत रुसायचं नाही शेवटला अजून.
माझे तर दुखत होतं म्हणून
<laughs>
ए चिडायचं नाही सगळ्यांनी.
नाही नाही नाही, आता झालं. तुमची टीम अजून जिंकणार आहे, अजून दोन जण आहेत, मग कळणार कुठली टीम जिंकली.
हा आम्ही जिंकलो तर हा, मग काय नाही होत श्रीशांत.
तर या राऊंडची विनर कोण आहे? श्रद्धा. चला आता दुसरा राऊंड सुरू करू.
अजून एक आहे दिया इकडे नाही आणि तिकडून झालं.
आय माझं कुठून हे ना.
हा थांब थांब, दिया नीट लावणार, मीच लावणार सगळे. आता तू जरा मोठी आहे त्यामुळं तुम्हाला जरासं लांब लांब असं,
ए, मला नाहीत लांबून.
हा तसंच, हा असं लावायचं. आता वेगवेगळे साई, हे जरा मोठे.
नाही तू नाही मला लांब.
हा आता आता स्टार्ट बोलले की. हा हा या टीम कडनं कोण आहे?
दिया माझ्या टीम कडनं आहे ती.
हा <laughs> हा नाही नाही, मी चेंज केलं.
हो माझ्या टीम मी मागितलं दियाला. होय मी मागितलं दियाला.
हा
माझ्या टीम कडनं वरद येतोय. हाय.
माझ्या टीम कडून दिया येते.
हाय.
हा तर आता राऊंड टू ची सुरुवात करूया. One two three start. फुगाव.
राहून दे, राहून दे. हा, दियाचं झालं, दियाचं झालं.
नाही.
एकदा बाहेर फुगून बघ, असं बाहेर फुग.
फुगा फुगा फुगा.
ए नाही, हा मॅच इथंच ड्रॉ, इथंच ड्रॉ झालाय.
हा, फुगा.
फुग फुगव, फुगव,
नाकाने श्वास घे.
फुगव की आता का फुगवते? येत ना.
ए जाऊ दे, यज्ञ पण नाही. ए, कुठे गेला श्रीशांक?
हा, श्रीशांकच येईन.
श्रीशांत.
श्रीशांक ये.
ए दादा, ये. तर वरदला फुगा फुगवा येत नव्हता म्हणून तो बाहेर गेलाय. त्याच्याऐवजी श्रीशांत.
हा,
अरे कप सोडून चाललेत.
तर राऊंड टू ची सुरुवात करू. वन. शिशी करते का? लांब लांब असते जरा. हा
हे हिला पण सांग की हे पण चीटिंग करते.
हा वन टू थ्री स्टार्ट. फुगव, फुगव, फुगव. नीट नसलं तर नाही मानलं जाणार.
ए ग्लास उडून चाललेत म्हणून मी पकडते एवढंच.
हा ग्लास पकडा, बाकीचे वाटलंस. एक एक करा आता. आता दोन दोन नको करू, मग अशी दोन दोन केल्यामुळे अडकलं. हात नको लाव. हा फुगा. ए हात लावते.
द्या, त्याचं बघ किती जायला.
फुगो दिया, काय नसतं.
दिया दिया, कर कर.
मग अशी ती ए चिड. हाताने नाही टाकायचं, हाताने टाकायचं. असं होतं, असंच ठेवायचं. असं होतं तसंच ठेवायचं.
अया दुसरे पण कप टाकते दिया.
अय जवळ का घेत? राहून दे, राहून दे की.
हम्म, घे. हे बघ आतमध्ये टाक पूर्ण. हा आता फुग.
अय्यो, आता काय खरं नाही श्रीशांक. ए काढू नको तू.
हवा नको सोडूच दिया.
फुगवून ठेवायची हवा, थांबून ठेवायची.
इकडे घे, थांबून ठेव.
दाताने पकड फुगा परत, दाताने पकड. हा
हम्म.
फुगव आता.
असं कर ना.
पहिले नाही नाही ते नाही करायचं, ते फुग्यानेच करायचं तू. ते फुग ते नाही, ते वरचं फुग्यानेच करायचं. हे वालं हे टॉवर फुग्यानेच करायचं.
आमची टीम जिंकायला लागली, आमची टीम.
परत पटकन ना फुग्याने. हा झालं, राहून दे. हा उचल.
अगं
अरे हात धर ना, एक एक राहून दे. ए ए ए चिटिंग मरत कर. नाही, हाताने हाताने केलंय, मी बघितलं, मी बघितलं.
हातात नाही केलं तिने. बर बर कर.
चिटिंग नाही करायची.
ह्याच्यात टाकायचं ना.
अरे त्याच्यात टाकायचं ना.
हा कर. जिंकली आमची टीम.
नाही नाही नाही, पूर्ण पूर्ण हातान नाही, हातान नाही, हातान नाही, हातान नाही, हातान नाही, हातान नाही, बाहेरच ठेवणार.
तिकडे नको लक्ष देऊ.
हातान नाही, हातान नाही.
अगं दाताने पकड, दाताने.
चला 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 पटकन. ए श्री, चल. नाही देणार, नाही.
का बरं तिकडे नाही, पूर्ण कर.
दात नाही पकडायचा तो, दात नाही पकडताय. पूर्ण करायचं, पूर्ण करायचं, पूर्ण. दातांनी पकडायचं, दातानी. बघणार आहे मी. हा, जिंकले जिंकले. तर या राऊंडची विजेता आहे टीम बी आणि टीम बी हारलेली.
आमची टीम ए मग अशी जिंकलेली.
एक पॉइंट, एक पॉइंट ह्यांना, एक पॉइंट त्यांना, है ना?
आता आता शेवट राहिला ना, आता शेवट राहिला ना.
हा, आता लास्ट राऊंडची सुरुवात करूया.
आम्हाला
फुगव की परत
ए आमचं घ्या चला आता.
फुगच फुग नाही वर फुगव.
मी करू मी करू का?
हवा का वडतोय? फुक फुक. राहून दे, राहून दे.
मी करू का? मी करू का?
फुटला. तर आता सुरुवात करूया राऊंड थ्रीची. या थ्री तिसऱ्या राऊंड मध्ये
कॅप्टनच आले.
कॅप्टन आले. तुझं नाव सांग आणि साई तुझं नाव सांग.
त्रिशा.
साईश्वरी.
हा चला, वन टू थ्री स्टार्ट.
ऐश्वरी दीदी ऑल the best. ए ओयो टाक टाक फुगा.
Sai जिंका लागली. हा हा हा, बर बर बर, पटापट. तिचे तीन राहिले, ते एकच राहिलं. ए! तर आता टीम ए जिंकलेली आहे, पूर्ण टीम.
जिंकली आमची टीम. आमची टीम जिंकली. आमची टीम जिंकली. आमची टीम जिंकली. आमची टीम जिंकली. लय चिडू नका, आमची पण टीम जिंकलेली एका दिवशी.
आमची टीम आमची दोनदा जिंकली पण.
ए
ए जी मंगल भवन.
तू गप.
श्रद्धाने एक जिंकवली, हिने एक जिंकवली.
ए ए, रडाले रडाले रडाले.
नाही रडत तो, लय स्ट्रॉंग बॉय तो. हाय ना स्ट्रॉंग? स्ट्रॉंग आहे का? हाय हाय.
असं काय होईना बाबा, असं काय होईना बाबा.
अरे वाटत फुगवते.
आता काय काढू पप्पा?
आता असं फुगावर.
असं काय पप्पा, आता काय काढायचं? आमची टीम जिंकलेली आहे.
आमची पण कधी कधी जिंकणारच आहे.
हा बघू बघू, जेव्हा जिंकल तेव्हा ना.
बघू
आता तर आम्ही जिंकलोय.
उद्या तर आम्ही जिंकून बघ. हा, तुमची टीम उद्या हारूनच जाईल.
बर बघू उद्या तर उद्या. आम्ही ना कधी
कधी बदला घेणारच. हा, कधी कधी आम्ही रोज रोजच जाणार.
कधी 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 कधी.
आम्ही दररोज दररोज
आम्ही रोज घेणार.
हे बास बास.
घेणार.
अशी
अशी मी मदन मंजरी, सुबक ठेंगणी, लखलखते सुंदरी.
नाच.
अशी मी मदन मंजरी, सुबक ठेंगणी, लखलखते सुंदरी.
अंबरी.
अजून कुठले? काली बिंदी काली.
कुर्ती घातली काली कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटनाथ तिच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटनाथ तिच्या काठीशी.
No, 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 no.
पैंजण चांदीचा कमरबंद, खणखणानन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग. काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटनाथ
<laughs> पडली असती ती. हे लक्ष द्या. ए
नदीच्या
तिच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, खोलली अहो भेटनाथ तिच्या काठीशी.
माझ्या पाठी नदीच्या काठी. हो चमेरी बंदी लगते
अजून कोण?
बाय.
काली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye guys.
Bye.
Bye.
बिंदी परी की अप्सरा.
<laughs>